उंगली पकड़ चलना सिखाया साथ में हरदम, जिसकी सरल समता के आगे फीका है भगवन। हो सीख से जिसकी हम पूरा संवरता जीवन है सीमा।
जे काही घडत असताना आईचाच एक अतिशय खंबीर असा सपोर्ट होता आणि आईची मतं खूप पक्की असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की बरेचदा आईचं म्हणणं मला पटत नाही, पण मला हे माहिती असतं की politically she is more correct. तिचं बऱ्याचशा सिच्युएशनवरचं जे आकलन असतं ते एकदम करेक्ट असतं. त्यामुळे ती एखाद्या गोष्ट ज्यावेळेस व्यक्त करते, मी जरी मला ते पटलं नाही तरी माझ्या डोक्यात माहिती असतं की म्हणते ते बरोबर आहे. आम्हाला जी स्ट्रेंथ मिळाली ती तिच्यामुळेच मिळाली.